आमचे स्नेही आणि ज्येष्ठ मार्गदर्शक स्वर्गीय अरुण काका यांना जाऊन आज 13 दिवस झालेले आहेत. वास्तविक पाहता काका हे असं एक व्यक्तिमत्व होतं की आम्ही कर्जतकर नगरपासून निघाल्यानंतर कर्जतच्या शेवटच्या टोकापर्यंत कुणावरही आमच्या कर्जतकरांचा कसलाही प्रसंग येऊ, 100% काकांच्या विश्वासावरती या नगरमध्ये प्रत्येक प्रसंगामधून काका आम्हाला त्या प्रसंगातून बाहेर काढत असत. म्हणजे एवढा विश्वास आमचा त्या बाबतीत काकांवरती होता आणि काकाही आमच्या पाठीशी अगदी आदर्शवत असे खंबीरपणे कायम उभे राहिलेले आहेत. असं एक आमचं कधीही भरून न निघणारं असं नुकसान काकांच्या जाण्यानं झालेलं आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या साळुंके परिवाराच्या वतीनं आणि आमच्या संपूर्ण कर्जतकरांच्या वतीनं काकांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज आपल्या सगळ्यांचे काका गेले. एक फार मोठी हानी आपल्या शहराला झालेली आहे. <clears throat> सर्व क्षेत्राला राजस्व देणारे आपले काका, खेळ असो किंवा साहित्यिक असो, सांस्कृतिक असो, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> सगळ्यांना एकत्र करून घेणारे आणि कुठल्याही जातीचा धर्माचा कधीही आपण काकाकडे गेलो तर कधी ते त्यात भेदभाव करायचे नाही. <clears throat> आपण पाहत होतो की उत्कृष्ट मारवाडी बोलायचे आणि कुठल्याही समाजाच्या व्यक्तीला त्याचं काम झालं पाहिजे ही काकांची नेहमी एक धडपड असायची. माझी आणि त्यांची शेवटची भेट कुस्तीच्या वेळेस झाली आणि त्यावेळेस त्यांनी त्यांच्या आयुष्यात कुस्तीचा कसा प्रभाव होता आणि त्यातून ते स्वस्थ कसं राहायचे त्यांनी मला सांगितलं होतं. दुर्दैव आहे की आपल्यातून काका फार लवकर निघून गेले. त्यांचा एक पाठबळ आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचं आयाम होता.
आपण बऱ्याच वेळा म्हणतो की ही कमी कधीच भरून निघणारी नाही आहे, पण मला असं वाटतं की त्यांचे जे गुण होते, त्यांचे जे कामं होते, हे जर आपण पुढे चांगल्या पद्धतीने चालू ठेवलं तर आपण त्यांची कमी वैयक्तिक तर नाही, पण त्यांच्या विचारातून आपण नक्की कमी करू शकतो. मी माझ्या वतीने, फिरोदिया परिवाराच्या वतीने, ओसवाल जैन ओसवाल पंचायतच्या वतीने आणि I love नगर फाउंडेशनच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहतो.
काकाचा आणि माझा संबंध 1990 सालापासून आला. ते नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष कसे होते तर नगराध्यक्षाची निवडणूक होती आणि सत्ताधारी पक्षाकडे बहुमत होतं, पण त्यांनी अशी काय चुलूक दाखवली की 4 नगरसेवक त्यांनी फोडून गेले आणि 1 तासामध्ये नगराध्यक्ष झाले. म्हणजे त्या दिवसापासून, त्या वर्षापासून काका हे काय चीज आहे, राजकारणामध्ये कशी करटणी मारतात, कसे शिक्षण देतात, हे त्यांनी त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं. नगरपालिकेमध्ये असताना सगळ्यांशी मिळून मिसळून राहायचे. विरोधक असला तरी त्याच्याशी गोड बोलायचे, त्याची कामं करायची. कोणी विरोधक असता कामा नये असं त्यांचं मत असायचं. त्यांचा आणि माझा त्यानंतर खूप घनिष्ठ संबंध आला. त्यांचा आणि माझा फार घनिष्ठ संबंध आला. त्यानंतर ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर पहिला निधी देवगावचे दत्त मंदिरस्थाला दिले, 2 लाख 3 लाख रुपये दिले. त्यावेळेला देवगावला आम्ही दोघं गेलो आणि तिथले देवस्थानाला त्यांनी पहिला निधी दिला. म्हणून त्या धार्मिक त्यापासून प्रत्येक देवस्थानाला जेवढा निधी देता येईल तेवढा निधी दिली. एवढंच काय, पण त्यांच्या बनपिंपरीला एक मोठं मंदिर बांधलं. ते मंदिर एवढं बांधलं की स्वतःच्या पैशातून खर्च केला. 2-2.5 कोटी रुपये त्यावेळेला खर्च केला, असं मंदिर बांधलं. त्यावेळेला त्याच्या उद्घाटनाला एक महाराज म्हणले की हे मंदिर वर्षानुवर्षे टिकणार आहे, तसं त्याबरोबर या काकाचं नाव देखील वर्षानुवर्षे राहणार आहे, एवढे त्यांना त्यावेळेला आशीर्वाद दिला होता. पण देवाला देवघर दिलं करून मंदिर दिलं, पण देवाने लवकरच त्यांच्या घरी नेलं त्यांना. त्याचं वाईट वाटतं आम्हाला की देवाने त्यांना काय न्याय दिला. असे आमचे काका आपल्यातून निघून गेलेले ते, त्यामुळे सगळ्या गाव नगर शहराला, नातेवाईकाला, सगळ्या कुटुंबाला फार दुःख झालं आणि त्यांना त्यांच्या जाण्याने फार मोठी हानी झालेली आहे. एवढीच परमेश्वराचं प्रार्थना करतो की त्यांना सुखाचं समृद्धी, सुखाचं त्यांना ठेव आणि त्यांच्या आत्म्यात चिरशांती मिळो अशी मी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि तावरे कुटुंबाच्या वतीने त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.